झालं एकदाचं. राज ठाकरे यांनासुद्धा आपल्या शावणीत घेतल्या गेलं आणि या शावणीमध्ये राज ठाकरे येणं ही बाब अनेकांना मी सांगलेली पटणार नाही किंवा हे मी सांगण्या अगोदरच अनेकांना माहीत आहे की काय झालं असेल किंवा का राज ठाकरे शावणीमध्ये दाखल झाले. आज नव्हे, कालच राज ठाकरेंनी आपल्या गुढीपाडव्याच्या त्या सभेत घोषित केलं की आता बस, विधानसभेच्या तयारीला लागा. म्हणजे राज्यातील आपल्या मनसे पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना राज ठाकरे यांनी सूचना देऊन टाकली आणि या सूचनेचा अर्थच असा आहे की आता राज ठाकरेंचे दिवस नाही काही तर विधानसभेतसुद्धा चांगले येतील असं त्यांना वाटते. मंडळी, राज ठाकरे यांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे जेव्हा शिवसेना आणि शिवसेनेतून राज ठाकरे वेगळे झाले आणि त्यांनी आपली महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एक पक्ष उभा केला आणि ज्याचं चिन्ह इंजन होतं आणि हे इंजन जेव्हा पहिल्यांदा रस्त्यावर लागलं, रोडवर आलं, तेव्हाच माझ्या माहितीप्रमाणे जवळपास एक डझनच्या वर आमदार तेव्हा राज ठाकरेंना महाराष्ट्राने दिले. म्हणजे राज ठाकरेचा विचार हा राज्यातील हजारो मतदारांना, कोट्यवधी मतदारांना आवडला होता आणि खरंच यांच्याकडे काहीतरी मिशन आहे आणि अशा मिशन असलेल्या नेत्याच्या पक्षाला किंवा त्यांच्या आमदारांना किंवा त्यांच्या उमेदवारांना आपण निवडून आणलं पाहिजे, हे एक वेळा महाराष्ट्राने बघितलं. पण त्यानंतर पुलाखालून खूप पाणी वाहून गेलं. आज माझ्या माहितीप्रमाणे राज ठाकरेकडे एक आमदारसुद्धा नाही, तरीसुद्धा राज ठाकरेंमध्ये असलेला जो गुण आहे त्या गुणाला हेरून देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरे यांच्याशी सुद्धा मैत्री केली. आता कारण काय आहे तर तुम्हाला माहीत आहे, महाराष्ट्रामध्ये 40 के पार आणि देशामध्ये 400 के पार. त्याच्यासाठी काय फायदा होईल हा प्रयत्न तर आहेच, कारण राज ठाकरे हे चांगले वक्ते आहेत.
ठोस बोलतात आणि बऱ्याचशा गोष्टीचे व्हिडिओसुद्धा ते दाखवतात. त्यामुळे यावेळेस एक स्टार प्रचारक म्हणून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाला राज ठाकरे भेटून गेले. पण राज ठाकरेसारखी व्यक्ती जेव्हा आपल्या घरातला पक्ष किंवा घरात मतभेद झाल्यानंतर लगेच दुसरा पक्ष स्थापन करतात आणि निवडणुका लढवतात आणि अजूनपर्यंतही दोन भावांमध्ये एकत्र येत नाहीत, त्यामुळे राज ठाकरे ही अशी एक व्यक्ती आहे की जे मोडेल पण वाकणार नाही. म्हणजे सख्या चुलत भावाशी वैर घेऊन राज ठाकरेंनी जे काही राज्यामध्ये निर्मिती केली, राज्यामध्ये आपलं बळ तयार केलं आणि ते बळ तयार करू शकतात, याचा नेमका या राज ठाकरेंमधला हा गुण हेरून राज ठाकरेंना बरोबर भारतीय जनता पक्षाने गळाला लावलं आणि दिल्ली भेटीमध्ये झालेल्या गाठी भेटीत आणि चर्चेमध्ये राज ठाकरेंना हेच सांगितलं गेलं की तुम्हाला यावेळेस आमच्यासाठी काम करायचं आहे, तुम्ही एकही उमेदवार मागू नका. आणि खरंच राज ठाकरेंनी एकही उमेदवार मागितलेला नाही. मग कार्यकर्त्यांना असं वाटलं की अरे आपल्याला एकही उमेदवार दिला गेला नाही, आपले नेते भाजपामध्ये दाखल झाले किंवा भाजपाच्या वळचणीला गेले, मग आपल्यासाठी काय? पण हा शेवटचा बॉम्ब राज ठाकरेंनी कालच्या सभेत फोडून कार्यकर्त्यांना खुश केलेला आहे. त्यामुळे मनसैनिक आता विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत तरी खुश आहेत की चला आपल्याला आता विधानसभेमध्ये जाता येईल. गेल्या वेळेस 14 होते, यावेळी 24 असतील, 25 असतील. यावर मनसे नेते, मनसे कार्यकर्ते आता खुश आहेत. आणि हेच वाटत होतं आम्हाला सुद्धा की राज ठाकरे सारखी व्यक्ती जर या पक्षामध्ये जाते आहे किंवा या पक्षाच्या नेत्यांना पाठिंबा देते आहे तर राज ठाकरे निश्चितच काहीतरी त्याच्यातून घ्यायचं असेल, कारण अनेकांनी घेतलं. कोणी ईडीच्या फेऱ्यामधून वाचवलं, वाचण्यासाठी बाहेर पडलं, कुणाचा भ्रष्टाचार दाबला गेला, कुणाला ईडीच्या चौकशीपासून दूर ठेवल्या गेलं, तर कुणाला कोण्या ठिकाणी बसवल्या गेलं, मिनिस्ट्री केल्या गेली, काही तर काही लोकांना राज्यपालापर्यंतचे प्रलोभनं दिल्या जात आहेत. तर अशा वेळेस राज ठाकरेसारखी व्यक्ती ज्यांच्याकडे राज्याचं महाराष्ट्राचं मिशन आहे, अशी व्यक्ती जेव्हा भारतीय जनता पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा सल्ला घेते आणि त्याच्या सल्ल्यानुसार वागायला लागते, तर त्यात काहीतरी पाणी मुरलं असावंच. तर ते हे पाणी आहे मित्रांनो.
की त्यांना सांगितलं गेलं की तुम्ही या निवडणुकीमध्ये फक्त सहकार्य करा, आम्ही राज्याच्या विधानसभेमध्ये तुम्हाला वाटेल तेवढ्या जागा तुम्ही लढवल्या तरी त्याला आमचं सहकार्य असेल. आणि त्यामुळेच राज ठाकरे एकदम बोलतात की बस आता मनसैनिकांनी विधानसभेच्या तयारीला लागावं. म्हणजे राज्यातल्या विधानसभेच्या 288 जागासुद्धा मनसैनिक किंवा मनसे लढवणार आहे काय? त्यामुळे एवढं मोठं प्रलोभन भेटल्यानंतर साहजिकच, एवढा मोठा पाठबळ भेटल्यानंतर साहजिकच आणि संपूर्णतः तुम्हा लोकांना निवडून आणण्यासाठी आणि महाराष्ट्र हा जर वेळ आली तर तुमच्या ताब्यात देण्यासाठी आम्ही तयार आहोत. मंडळी, असं जर झालं तर राज्याचे सध्याचे मुख्यमंत्री एकनाथराव, राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, राज्याचे सध्याचे दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बाबतीत भाजपानं काय निर्णय घेतला की कदाचित हे सर्वच नेते एकदम केंद्रामध्ये जातील की या तिन्ही नेत्यांना, कारण राज ठाकरेंना जर महाराष्ट्र सोडायचा आहे किंवा राज ठाकरे म्हणतात त्याप्रमाणे तयारीला लागून जर त्यांनी तेवढ्या जागा घेतल्या आणि निवडून आल्या तर हे तीन नेते करतील काय? किंवा या तीन नेत्याकडे असलेले सध्याचे आमदार जे की महाराष्ट्र विधानसभेमध्ये 100च्या वर भारतीय जवळ आहेत, 40 ते 50च्या जवळपास आमदार एकनाथ शिंदेकडे आहेत, त्याच तुलनेत थोडे कमी अधिक अजित पवारांकडे आहेत. म्हणजे महायुतीमधले जे काही घटक पक्ष आहेत, आता त्यात चौथा भिडू राज ठाकरे आलेत, त्यामुळे आता ह्या 288 जागा आणि याचं वाटप हे विधानसभेमध्ये आजच्या लोकसभेसारखंच वादग्रस्त होणार नाही. ते काही असो, जे काय होईल ते पुढे होईल. आजचा दिवस कसा निभवता येईल हा प्रयत्न राज्यामध्ये सुरू आहे आणि त्या प्रयत्नाला जे काही सांगड लावल्या गेली आणि त्यासाठी म्हणून कोण्याही कोपऱ्यामध्ये आपल्या विरोधात कोणी बोलणार नाही, कोण्याही कोपऱ्यामध्ये आपल्या विरोधात लावरे तो व्हिडिओ म्हणणार नाही, किंवा कोणत्याही कोपऱ्यामध्ये आपल्यामधला एखादा भिडू दुसरं काही आपलं सांगणार नाही.
अशी नीती भारतीय जनता पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणात आखलेली आहे आणि त्यात महाराष्ट्रातील भाजपा नेते 100% यशस्वी झालेले आहेत. केवळ अमरावतीच्या बाबतीत सांगता येईल की तिथं बच्चू कडू यांना थांबवता नाही आला, कारण बच्चू कडू पहिल्यापासूनच स्वबळावरची भाषा करणारं व्यक्तिमत्व आहे. मध्यंतरी महायुतीमध्ये ते जरी घटक पक्ष म्हणून ते सहभागी झाले होते, पण तरी त्यांनी स्वतःची दाद दाखवली आणि सांगितले की मला तुमचे बाकीचे धोरणं पसंत नाहीत, आवडत नाहीत, अमरावतीमध्ये मला कमळ फुलू द्यायचं नाही, त्यासाठी म्हणून जे काही करता येईल ते मी केलं. आनंदराव अडसूळ जे काय करायचे करतील, त्यांची तमा किंवा त्यांना त्याचा विचार न करता बच्चू कडूंनी आपला उमेदवार उभा केला आणि प्रचाराला लागले. तेवढा एवढा एक कोपरा जर सोडला तर महाराष्ट्रामध्ये असा कुठला जिल्हा नाही की ज्या जिल्ह्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात परखड बोलणारा असा कोणी नेता असेल. राज ठाकरेबद्दलची जी काही भीती होती ती भीती काल संपूर्णतः नष्ट झालेली आहे आणि राज ठाकरे आणि मनसैनिक हे संपूर्णतः महाराष्ट्रामध्ये 40 के पार यासाठी कामाला लागतील. आणि त्यानंतर मी हेच अपेक्षा करतो की राज ठाकरेंना त्यावेळेस ही जर अशी मदत झाली तर राज ठाकरेंना कमीत कमी 40 जागी उमेदवार देणे किंवा ते 40 जागी दिलेले उमेदवार हे निवडून आणणे ही देवेंद्र फडणवीस आणि भाजपाच्या केंद्रीय नेत्यांची जबाबदारी वाढलेली आहे. त्यामुळे तशाच पद्धतीचं काहीतरी प्रलोभन घेऊन किंवा तशाच पद्धतीचं काही आश्वासन, प्रलोभन नाही, आश्वासन घेऊन राज ठाकरे आज मैदानात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये ते सुद्धा अत्यंत आक्रमकपणे भाजपाच्या स्टार प्रचारकामधला एक स्टार प्रचारक राहतील आणि आक्रमकपणे महाराष्ट्राच्या या लोकसभा निवडणुकीमध्ये स्टार प्रचारक राहतील असं समजायला हरकत नाही. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आपण आपलं मत कमेंट्समध्ये व्यक्त करू शकता. आता इथंच थांबतो. धन्यवाद.